Nashik International Filmfare Award, Dadasaheb Phalke Golden Camera Award हा अकरावा प्रयोग आम्ही या ठिकाणी करतो आहोत. मुकेश कणेरी आणि त्यांचा सगळा टीम ग्रुप इतकी मेहनत घेऊन हे कार्यक्रम उभे करावे लागतात. त्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडचा परिणाम, मुकेशही आजारी, त्यामुळे आमचा हा कार्यक्रम तीन वर्ष होऊ शकला नाही.
बबनराव घोलप साहेब.
परंतु मुकेश बरोबर व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम करू शकलो नाही, कारण त्याला जे यातलं बारकावे माहिती आहे ते आम्हाला निश्चितपणाने माहीत नाही, हे या ठिकाणी कबूल केलं पाहिजे. आम्ही चित्रपट निर्माण करतो, चित्रपट प्रोड्यूस करतो, परंतु हे जी काही जमवाजमव करावी लागते याच्यासाठी फार मेहनत करावी लागते, रात्रंदिवस घराच्या बाहेर राहावं लागतं आणि तेव्हा कुठंतरी हा माहोल तयार होतो. माननीय दादासाहेब भुसे आपले नाशिकचे मंत्री आहेत, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही फार भाग्यवान आहोत की चित्रपटसृष्टी तिचा जो जनक आहे निर्माण करणारा तो नाशिकचा आहे, दादासाहेब फाळके. आणि हा दादासाहेब फाळके अवॉर्ड घेण्यासाठी लोक किती वर्षानुवर्ष प्रतीक्षा करतात आणि हा दहा वर्ष आम्ही फार मोठे मोठे सुपरस्टार ॲक्टर आणून त्यांना आम्ही राजेश खन्ना, धर्मेंद्र, आशा पारेख, खूप मोठ्या मोठ्या लोकांना आम्ही हे पारितोषिक दिलं. आणि त्यांची जेव्हा मनोगत ऐकले, त्यांनी सांगितलं की आयुष्य घालवलं पण हा पुरस्कार मिळाला त्याच्यात आमचं भाग्य आहे. परंतु या नाशिकमध्ये या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी जी काही शासनाची मदत ज्या पद्धतीने पाहिजे ती आत्तापर्यंत आम्हाला कधीच मिळाली नाही. ती इथून पुढे तरी एक असं फिक्स फाउंडेशन, हा दादासाहेब फाळकेची जन्मभूमी आहे, इथे हा कार्यक्रम झालाच पाहिजे. जसं आपल्याकडे कुंभ भारतामध्ये चार ठिकाणी होतो, सिनेमाचं कुंभ ठिकाणी एकच आहे.